नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा मार्च सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती मान्सूनबाबतचा एक नवीन ताजा अंदाज दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की जाऊन पहा. सर्वात प्रथम कालचं दिवसाचं तापमान जर पाहिलं तर राज्यात सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस चंद्रपूरमध्ये, वर्ध्यामध्ये एक्केचाळीस अंश सेल्सिअस, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, अकोला चाळीस पूर्णांक नऊ, नागपूर चाळीस पूर्णांक चार, इकडे सोलापूरमध्ये एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. तर मुंबई शहर उपनगराच्या आसपास तापमान खाली घसरलेलं आहे, कारण पश्चिमेकडून वारे वाहत आहेत अरबी समुद्रावर, ज्यामुळे या ठिकाणी तापमान जास्त पाहायला मिळत नाही. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत या ठिकाणी उष्णतेची लाट आली होती ती ओसरलेली आहे. मात्र विदर्भाच्या भागांमध्ये उष्णतेची लाट सक्रिय आहे आणि काही जिल्ह्यांना थोडासा दिलासासुद्धा मिळण्याचा अंदाज आहे. व्हिडिओमध्ये त्याबाबत पुढे पाहूयाच. सध्याची स्थिती जर पाहिली तर एक हलकंसं कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा म्हणू शकता, हे दक्षिण कोकण गोव्याच्या आसपासून या ठिकाणी विदर्भापर्यंत थोडंसं विस्तारलेलं आहे. राज्यात त्याच्या आसपास ढगाळ वातावरणसुद्धा निर्माण झालं आणि साधारणतः जसं अंदाज अंदाजात सांगितलं होतं त्याप्रमाणे कोल्हापूरच्या भागांमध्ये पाऊस पाहायला मिळाला. हा पाऊस साधारणतः मलकापूरच्या थोड्याशा भागांमध्ये, त्यानंतर गडहिंग्लज, कागलच्या थोड्याशा आसपासच्या भागांमध्ये, निपाणी, संकेश्वर या भागामध्ये पाहायला मिळालेला आहे. तुमच्याकडे जर या ठिकाणी तुम्ही असाल, पाऊस झाला असेल तर नक्की comment करा. बाकी राज्यात बऱ्यापैकी काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय, मात्र विशेष पावसाचे ढग नाही. तिकडे थोडंसं वर्धाच्या आसपास, हिंगणघाट आणि त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी जास्त ढगाळ वातावरण झाले आणि क्वचित हलके थेंब याच्या आसपास थोडेफार होऊ शकतात. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणीही नाही किंवा पावसाची शक्यता या ठिकाणी कमीच आहे. आणि राज्यात बऱ्यापैकी ढग आहेत, पण विशेष पावसाचा अंदाज त्या जिल्ह्यांमध्ये नाही. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा विशेष पावसाची शक्यता दिसत नाही, तरीसुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर कोल्हापूरचे दक्षिण भाग, गोवा किंवा बेळगावच्या भागांमध्ये थोडासा पाऊस होऊ शकतो किंवा अशी स्थिती विदर्भातही जास्त तापमान वर्धा, नागपूर, भंडाराच्या आसपास ढगाळ हवामान होण्याची शक्यता थोडेफार प्रमाणात राहील, पण विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर विदर्भाच्या पश्चिम भागांमध्ये उष्णतेच्या लाटेपासून थोडीशी किंवा थोडा सुटकारा पाहायला मिळेल. तापमान सर्वाधिक चंद्रपूरमध्ये साधारणतः एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत उद्याही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर नागपूर, यवतमाळ, नांदेड हा जो भाग आहे, थोडासा हिंगोली, त्यानंतर वर्ध्याचा भाग आहे, या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे तापमान थोडंसं घसरते, खास करून अकोला अमरावतीचा भाग आहे. तापमान अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, म्हणजे उष्णतेच्या लाटेपासून या ठिकाणी सुटका दिसते. भंडारा गोंदियाचे भाग आहेत अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, मराठवाड्यातील अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास बऱ्याच भागांमध्ये तापमान राहील. नंतर सोलापूरमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील शहराच्या आसपास. बाकी सोलापूरच्या इतर ठिकाणी किंवा अहिल्यानगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचे पूर्वेकडील भाग असतील या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मध्य महाराष्ट्रातही थोडासा दिलासा पाहायला मिळतोय. तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता ही बऱ्याच मोठ्या क्षेत्रावरती दिसते. मात्र थोडासा हवेत बाष्प वाढल्यामुळे उकाडा या ठिकाणी जाणवू शकतो. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनाऱ्यापासून थोडंसं अंतर्गत भागांमध्ये तापमान हे अडतीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच कोकणात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये तापमानात थोडीशी घसरण दिसते. विदर्भातही थोड्या प्रमाणात तापमान थोडंसं खालावण्याची शक्यता आहे, तरीसुद्धा काही ठिकाणी उष्णतेची लाट सक्रियच राहील. उद्याची उष्णतेची लाटेचे इशारे जर पाहिले तर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने उष्णतेची लाट राहील असा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.